नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या सकाळच्या रोजची रुटीन दाखवणार आहे. थोडा वेळ स्वतःसाठी आणि योगा, मनाला प्रसन्न करण्यासाठी योगा खूप गरजेचा आहे. सकाळची सुरुवात मी नेहमी योगाने करते. सकाळचा हा थोडासा वेळ पूर्ण दिवसाची नवीन ताकद देते. स्वतःशी जोडण्यासाठी आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी हा वेळ खूप महत्त्वाचा आहे. योगा झाल्यानंतर मी वॉर्म वॉटर तयार करून वॉर्म वॉटर घेते. योगा केल्यानंतर शरीर थोडंसं गरम होतं आणि अशा वेळी मी नेहमी एक ग्लास कोमट पाणी पिते. हे पाणी शरीराला थंड करायला नाही तर बॅलेन्स ठेवायला मदत करतं. मित्रांनो, चिया सीड हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणूनच मी एक चम्मच चिया सीड टाकून ड्रिंक करते. हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. शरीरातील पचनक्रिया सुधारते व शरीर डिटॉक्स होतं, वजन नियंत्रणात राहतं. मित्रांनो, ही सवय खूप सिंपल आहे आणि शरीरासाठी खूप फायदेशीर. एक दिवस ठरवलं, फक्त एक छोटी सवय बदलायची. सकाळी योगानंतर मी एक ग्लास चिया सीड टाकून कोमट पाणी घ्यायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी काही फरक नाही, दुसऱ्या दिवशीही नाही, पण काही दिवसांनी शरीर हलकं वाटू लागलं, मन शांत झालं. तेव्हा कळालं, मोठे बदल नेहमी मोठ्या गोष्टीमुळे होत नाही, तर रोज केलेल्या छोट्या सवयीमुळे होतं. एक दिवस सहज मी पाण्यात काकडीचे काही स्लाइस घातले आणि तेच पाणी योगानंतर प्यायला सुरुवात केली. काही दिवसांनी फरक जाणवायला लागला. शरीर थंड आणि हलकं वाटू लागलं, त्वचा फ्रेश दिसू लागली आणि तहानही कमी लागली. तेव्हा समजलं, स्वतःची काळजी म्हणजे मोठा बदल नाही, तर रोज केलेली साधी आणि नैसर्गिक निवड आहे. कुकुंबर वॉटरचे बेनिफिट काय आहे ते तुम्हाला मी सांगते. तर शरीर हायड्रेट राहण्यासाठी काकडीमध्ये पाणी जास्त असल्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता राहत नाही. वजन कमी करण्यास मदत करते. कॅलरीज कमी आणि पोट भरलेले वाटतं, त्यामुळे ओव्हर इटिंग कमी होते. त्वचासाठी खूप फायदेशीर आहे. त्वचा फ्रेश आणि चमकदार आणि क्लीन राहायला मदत होते. पचन सुधारतं, गॅसचा त्रास कमी होतो. डिटॉक्समध्ये मदत करायला फायदा होतो. योगा व्यायाम चांगला, थकवा कमी होतो आणि शरीरही फ्रेश वाटतं. सूज कमी करायला मदत करते. चेहरा व शरीराची सूज कमी होते.
आज वर्कआउट केलं तर शरीर तुम्हाला उद्या धन्यवाद देईल. इतरांशी नाही, कालच्या स्वतःशी स्पर्धा करा. आजच एक पाऊल पुढे टाका, कारण तुमचं आरोग्य तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
Thank you madam.
Perfect workout नाही तर नियमित वर्कआउट महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.